श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक केलं आहे, धन्यवाद. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कमेंट्स चांगल्या करत राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले का सर्वांचे जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात. नमस्कार राजू भाऊ, श्री स्वामी समर्थ. लाईक केले, धन्यवाद. आणि आज मी थोडंसं बोलणार आहे ते म्हणजे आमच्यासारख्या महिला यूट्यूबवर काम करतात त्यांना तुमची एक कमेंट्स कशावर म्हणजे त्या कमेंट्सवर काय होऊ शकतं, त्यासाठी मी आज थोडंसं बोलणार आहे. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन आलं असेल त्यांना शुभ दुपार. झाले का सर्वांचे जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय सागर भाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि तर मी थो थोडंसं काहीतरी म्हणजे बोलणार आहे. तर म्हणजे आमच्यासारख्या काय ते हे करा, तिकडे करा.
श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. दादा एअरपोर्टला गे गेले नाही? नाही, नाईट आहे, नाईट होती रात्री.
काही नाही दादा.
नाही.
सागर भाऊ.
हं?
सागर भाऊ.
सागर भाऊ त्यांनी कमेंट केली दादा एअरपोर्ट.
एअरपोर्टला गेले का?
हा, नाही म्हटले ना दादा एअरपोर्टला नाही गेले, नाही गेले ते एअरपोर्टला, नाईटला होते. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. तर कॉमेंट्स चांगल्या करत राहा. ब बरं हो. तर जेच आम्ही एक यूट्यूबवर काही आमच्या माझ्यासारखे काही महिला काम करतात, तर भरपूर लोक असे असे करतात का फक्त टाइमपास करतात. यूट्यूबवर येऊन फक्त त्यांना टाइमपास करायचा असतो. तर मी एकच सांगणार आहे, तुम्ही या लाईव्हला बघा, कोण कसं कसं बोलतं, कोण काय करतं समोर, त्याच्यावरून तुम्ही कमेंट्स करा. एखादी व्यक्ती चांगलं सांगत असेल तर तिचे चांगलेच कमेंट्स करा. एखादी व्यक्ती काहीतरी खराब दाखवत असेल त्या त्या हिशोबाने तुम्ही कमेंट्स करा. पण काही लोक फक्त टाइमपास करण्यासाठी येतं आणि समोरची लाईफ कशी खराब होईल त्याच्यासाठी हे करतं. तर काही महिला, आता मी एक सपोर्ट आहे मला माझ्या मिस्टरांचा, तर कमेंट्स कशा असल्या तरी म्हणजे मी एवढं हे करत नाही, टेन्शन घेत नाही. पण काही महिला अशा असतात, काही विधवा महिला आहे यूट्यूबवर, काही महिला विधवा महिला हे काम करतात त्या, छोटे मुलं असते त्यांच्या मागे, तर ते बाहेर काम नाही कर म्हणजे न करता त्यांना असं वाटतं आपल्याला मुलांना बघून आपण काहीतरी करू शकतो, म्हणजे मोबाईलवर काहीतरी करू शकतो. त्यासाठी आपण त्या महिला यूट्यूबमध्ये हे करतात, काम करतात, व्हिडिओ बनवतात, शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ असे काहीतरी काम करतात. तर प्रत्येकाला समोरच्याला वाटत असेल का त्याच्या मागं काय नुसतं व्हिडिओ बनवून टाकणार, आम्हाला चुत्या बनवतात हे लोक, असं काही नाही. तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता, नसेल बघायचं तर तुम्ही नाही बघू शकलं तरी चालतंय. पण कोणाला तरी घाण कॉमेंट्स करून त्या व्यक्तीला नाराज करू श म्हणजे तिला खाली खेचण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही खाली कोणाला खेचू नका. आपल्या आपली बहीण आहे, आपल्या आईसारखं समजा तिला, बहिणीसारखं समजा, तिला सपोर्ट करा, तिला पुढे जाण्याची संधी द्या. एक प्रत्येक म्हणजे स्त्री एक हे असते, काहीतरी तिला करण्याचं धाडस असतं, ती करून दाखवणे, ती करतेच. त्यासाठी प्रत्येकाला सांगते का कोणाच्या तरी लाईव्हला जाऊन टाइमपास करू नका. लाईव्ह तुम्हाला आवडलीच तर तुम्ही कमेंट्स करू शकता, नसून आवडली तर कमेंट्स करू नका. तुम्ही तुम्ही पुढच्या लाईव्हला जाऊ शकता. भरपूर युट्यूब युट्यूबमध्ये काय एकच असं नाही का त्याच लेडीज असतात, भरपूर आहे. तुम्हाला जे पाहिजे ते भेटतं. तुम्हाला तुम्हाला जसे जसे लोक पाहिजे तसे लोक भेटतात. तेव्हा
चॅनलला लाईक असेल तर लाईक
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. तेच माझं एकच सांगणं होतं का आल्यानंतर कॉमेंट्स चांगल्या करा. पहिले तुम्ही चेक करत राहा व्हिडिओ कसे असतात प्रत्येकाचे, बोलणं कसं असतं प्रत्येकाचं, काय दाखवतात काय नाही, काय आपल्याला शिकण्यासारखं आहे का नाही आहे, हे चेक करीत राहा पहिले, नंतर तुम्ही कॉमेंट्स करा. बहुतेक लोकांनी आता बरेच लोक काहीतरी कॉमेंट्स करतात, तर अशा कॉमेंट्स करू नका. मी माझ्या बाबतीतलं नाही सांगत आहे, तर प्रत बहुतेक स्त्रिया अशा आहेत का त्यांना घरच्यांचा सपोर्ट नसतो, पण त्यांना म्हणजे एक इच्छा असते का आपण काहीतरी करण्याची, त्यासाठी त्यांना आपण सपोर्ट करा. घरच्यांनी त्यांनी सपोर्ट नाही दिला तर आपण सपोर्ट करा, त्यांना आणखीन मागं खेचू नका. हेच एक सांगणं आहे माझं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खाली सुद्धा कमेंट करा, कसे वाटतात तुम्हाला, आवडतात का नाही तेही आम्हाला व्हिडिओमध्ये सांगा. आमच्या व्हिडिओ खाली कमेंट्स करून सांगा. नवीन असेल तर नक्की जाऊन बघा, सबस्क्राईब करा Ashwini Somoshi या चॅनलवर नक्की.
या साईडचं बरोबर, या साईडचं.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला काय वाटतं, मी आता याच्यावर मी बोलले, याच्यात कोण म्हणजे किती जण सहमत आहे, म्हणजे प्रत्येका वाटते का तुम्हाला असं हा खरंच एखाद्या स्त्रीने पुढे गेलं पाहिजे असं वाटतं का कोणाला?
सर्वांचे सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर नक्की जाऊन बघा व्हिडिओ कसे वाटतात आमचे व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. Ashwini Somoshi या चॅनलवर नक्की जाऊन बघा, व्हिडिओ नक्कीच आवडतील तुम्हाला. अरे ते इकडे बा, काय म्हणतो, कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच आवडेल तुम्हाला. व्हिडिओ आवडले तर कमेंट करा व्हिडिओ खाली, कसे वाटतात तेही सांगा. कुठून बघताय? भरपूर लोक आहे, कमेंट्स नाही करत आहे. नमस्कार तुषार भाऊ, नमस्कार.
राम राम.
राम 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 राम. आज काम नाही का? काम चालू आहे का? ए बा इकडे ना, काम चालू आहे का? आज खूप दमलो आहे. हो का? दमलेत का खूप? हो, रात्री ताई सकाळी लाईव्ह आलते तेव्हा पण ताई म्हणत होत्या अजून आलेच नाही म्हणून. तुम्ही रात्रभर वाटतं तिकडेच होते, सकाळी पाच वाजता. हा का? चालतंय चालतंय, आराम करा मग. तुषार भाऊ आराम करा. आणि ऊन पण भरपूर आहे, दिवस दिवसात काम करायचं म्हटलं तर भरपूर ऊन आहे. सकाळी सकाळी त्यांना अचानकच चक्कर यायला लागलेले आहे, त्यांना म्हटलं नका जाऊ मग. दुपारी एक वाजता जेवण. हो का? भाऊ काळजी घ्या, काळजी घ्या जरा. ताईंबरोबर तुम्ही तुमची काळजी घ्या. कामाचा व्याप वाढलेला आहे तुमचा. ए अरे इकडे ना, तुमचा पण कामाचा वेळ म्हणजे हे वाढलेला आहे आता, लगन सराई वगैरे भरपूर आहे ना. नंतर घरी दुपारी नऊ रात्री. हो का? ओ ते मला ते ते मला दे.
आम्हाला ऑर्डर खूप
हो ना, ऑर्डर खूप आहे. हो तेच म्हटलं तुम्हाला पण कामाचा व्याप भरपूर वाढला आहे, तेव्हा कामाबरोबर तुमचं पण तुम्ही पण लक्ष, अगं ते ग बाई, तुम्ही पण तुमची तब्येतीची काळजी घ्या. हे हो हेच दिवस असतं, मग तेच असतं प्रत्येकाचं, म्हणजे एक सीझन असतं, पण सीझनच्या ह्याच्यात पण आपण आपली काळजी घेतली पाहिजे ना दादा. सीझनच्या ह्याच्यामध्ये पण आपण काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद दादा, तुषार दादा लाईव्ह आल्याबद्दल. तुमच्या कामातून सुद्धा तुम्ही वेळ काढून लाईव्ह आले. कमेंट झाले का? लाईक डन, धन्यवाद दादा, लाईक डन.
आम्हाला म्हणून त्याला टाइम भेटला तर लाईव्ह
हो, मग तेच आता कामाच्या ह्याच्यात हे होतं ना, तरी लक्ष द्या. अजय दादा कुठे आहे? आहे आहे झोपलेत सकाळी. ते कामावर म्हणजे पूर्ण तयारी झाली त्यांची जायची, तयारी केली ती, डबा वगैरे भरला आणि निघायचे वेळेसच अचानक असं चक्कर वगैरे मळमळ होत होती त्यांना. मग म्हटलं नका जाऊ आजचे दिवस. मग पर साडेआठ पावणे नऊ वाजता फोन करून सांगितलं का तब्येत नाही बरी, मग ऍडजस्ट केला त्यांनी माणूस. शक्यतो नाही भेटत त्यांना सुट्टी, पण आता तब्येत नाही बरी तर मग काय करणार ना. हं?
डॅडू, मी तुमच्या बॅगमधून पेन का?
हा, धन्यवाद सर्वांचे, असे सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ. खाली कॉमेंट्स बघ बरं. आमचे अजय दादा आणि झाले त्याच्या खाली खूप असतं त्यामुळे पण हो तेच ते आता म्हणजे जवळजवळ आठ पंधरा दिवस झाले नाईट चालू होती आणि काल काल परवा डेला गेले, त्याच्यानी पण झालं असं त्यांना.
ऊन खूप जास्त असल्यामुळे.
आता तर गावाला यायचं म्हटलं तर आणखीनच ऊन आहे. गावाला आल्यावर तर भरपूर फिरायचंय. धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घ्या आणि बरोबरच मुलांचीही काळजी घ्या. मुलांना, छोटे मुलं असते, काही कळत नसतं त्यांना बाहेर खेळायचं, तेव्हा आपणही आपण आपली काळजी घेऊन मुलांची काळजी घेतली पाहिजे. हो नक्की आम्ही अं, काय?
सपोर्ट करू.
हो हो चालेल. हो दादा, आणि तुमचा सपोर्ट आहेच आम्हाला, आहेच तुमचा सपोर्ट आम्हाला आहेच. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा. प्रत्येक जणांनी प्रत्येकाची काळजी घेतली पाहिजे. हं? चला तर मग बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुन्हा.
डॅडू, आईचं नेम काय आहे? नेम?